संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान, म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम, हीच तर आहे लोकदखलची शान. नमस्कार, मी संपादक चंद्रकांत धनगर आणि आपण पाहत आहात lokdakhalnews. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या मुरबाड तालुका अध्यक्षपदी चंद्रकांत बोस्टे यांची निवड. बोस्टे यांनी याआधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून तालुका स्तरावर पक्ष संघटना व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये विविध पदे भूषवली आहेत. त्यांच्या कामाची पद्धत आणि राजकीय क्षेत्राचा दांडगा अनुभव तालुक्यात पक्षवाढीसाठी ठरणार उपयोगी. बोस्टे यांची पक्षाची धुरा सांभाळण्याची असणारी कुवत व दांडगा जनसंपर्कामुळे त्यांना तालुक्याचे नेतृत्व करण्याची संधी मिळाल्याची चर्चा जनमानसात होत आहे. चला पाहूया बोस्टे यांनी लोकदखलला दिलेली मुलाखत.
मुरबाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदी माझी निवड झाली. मी सर्व या तालुका तालुक्यातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी सन्माननीय अजितदादा पवार साहेब असतील, त्याचबरोबर तटकरे साहेब असतील, आपल्या मुरबाडचे धडाडीचे कार्यकर्ते आणि प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय सिडकोचे माजी अध्यक्ष आदरणीय प्रभूजी हिंदुराव साहेब असतील, त्याचबरोबर युवा नेते प्रतीक हिंदुराव आणि जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब गोंधळी, माझे सहकारी प्रशांतजी येगडे या सर्वांच्या सहकार्याने मी या मुरबाड तालुक्यामध्ये जे जे जुने जुने जाणते सगळे कार्यकर्ते सर्वांनाच घेऊन या ठिकाणी पक्षाची धुरा धुरा या ठिकाणी मी चांगल्या प्रकारे सांभाळेल एवढंच मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि येत्या निवडणुकीमध्ये या पक्षाचं नाव हे चांगल्या प्रकारे महायुती महायुतीमध्ये राहील याची मी याची मी तुम्हाला खात्री देतो.
बोस्टे साहेब, आपण याआधी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तालुक्या स्तरावरची बरीचशी पदं भूषवली आहेत, पण आज तुम्ही तालुक्याचा नेतृत्व करण्याचा मागचा उद्देश काय?
आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या विचाराने प्रेरित होऊन राष्ट्राध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या ठाणे जिल्ह्याचे नेते सिडकोचे माजी अध्यक्ष प्रमोदजी हिंदुराव साहेब, युवा नेते प्रतीक हिंदुराव आणि ठाणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष भरतजी गोंधळी, पद जिल्ह्याचे पदाधिकारी प्रशांत हेगडे, मावळते अध्यक्ष मुरबाड तालुका राजाभाऊ साशे यांच्या सहकार्याने या ठिकाणी मला राष्ट्रवादी काँग्रेस मुरबाड तालुका अध्यक्षपदी या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे.
यामागचा उद्देश काय आपला?
नियुक्तीनंतर मी आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे बळकट करण्यासाठी भागाभागामध्ये जाऊन, गावागावामध्ये जाऊन त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे विचार घेऊन नवतरुण जे काही मा नवतरुण जे काही राजकीय क्षेत्रात येण्या येण्यास इच्छुक आहेत त्यांच्यासाठी त्यांना सोबत घेऊन या ठिकाणी प पक्षाचं काम करेल.
होऊ घातलेली लोकसभा निवडणुकीबाबत आपण कुठला विषय घेऊन लोकांसमोर जाणार आहात?
लोकसभा निवडणुकीमध्ये महायुती महायुतीची निवड निवडणूक या ठिकाणी लढवणार आहेत. पक्षाचे नेते प्रमोद हिंदुराव साहेब जो आदेश देतील त्या उमेदवाराचं काम आम्ही पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी करणार आहोत.
लोकदखल न्यूजसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.